नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर ताईंनो, उद्या आहे गुरुवार. प्र श्रावण महिन्याच्या पहिल्या गुरुवारी आपण हळदीचं लेपन केलं पाहिजे. तसं तर प्रत्येक गुरुवारी आपण केलं पाहिजे. स स्वामी समर्थ महाराज साक्षात आपल्या घरामध्ये सदैव वास करत असतात. म्हणून महा जो जो स्वामी सेवेकरी असतो त्यांच्या प्रत्येकाच्या घरी प्रत्येक गुरुवारी हळदीचं लेपन, गुरुवारी आणि मंगळवारी आणि शुक्रवारी हे हळदीचं लेपन असतो. तसं तर श्रावण महिन्यामध्ये आपण रोज केलं पाहिजे, तर ब गुरुवारी आणि मंगळवारी हळदीचं लेपन केलं पाहिजे. तर हळदीचं लेपन का केलं पाहिजे हे आज आपण बघणार आहोत. हळदी हळदीचे लेपन आणि हळदीचे हळदीचे पाणी शिंपडल्यानंतर आपल्या घ आयुष्यामध्ये, परिवारामध्ये काय फायदे होतात हे आज आपण या व्हिडिओमार्फत बघणार आहोत. घराच्या उंबरठ्यासाठी घराच्या उंबरठ्यावर हळदीचे पाणी शिंपडल्याने अनेकदा तुमची तुम्ही पाहिलं असेल, पण असं का केलं जातं यांचा कधी विचार कधी केला आहे का? हे करून काय फायदा मिळतो तुम्हाला? याबद्दल काही माहिती नसेल तर आम्ही तुम्हाला या बातमीत सांगतो. वास्तविक ज्योतिषशास्त्रात घरातील मसाल्याचा संबंध ग्रहाशी जोडण्यात आलेला आहे. पूजेत काही मसालेही वापरले जातात. हळद यापैकी एक आहे. आयुर्वेद हळद आयुर्वेदात हळद खूप फायदेशीर असल्याचे सांगितले गेले आहे आणि ज्योतिषशास्त्रात तिचा खूप गुणधर्मही बोलले जातात. हळदीचे पाणी चमत्कारिक मानले जाते. हळदीच्या पाण्याने उपाय केल्याने घरातील विविध समस्या आणि प्रत्येक दुःख नाहीसं होतं असं मानले जाते. घराच्या उंबरठ्यावर समस्या घरातील विविध समस्या आणि प्रत्येक दुःख नाहीसं होतं. घराच्या उंबरठ्यावर हळदीचं पाणी शिंपडल्यावर अनेक फायदे सांगितले आहेत, ते जाणून घेऊयात काय फायदे आहेत ते. हळद अतिशय पवित्र मानली जाते, म्हणूनच घराच्या उंबरठ्यावर हळदीचे पाणी शिंपडल्यावर सकारात्मक ऊर्जा येते आणि घरात सुख शांती नांदते. पूजेत हळदीचा वापर होतो असे म्हणतात. घराच्या उंबरठ्यावर हळदीचे पाणी शिंपडल्यावर घरातली नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि संकटही नि टळतात. ज्योतिषशास्त्रानुसार घरात उंबरठ्याचा घराचा उंबरठा हा ग्रहाचा केंद्रबिंदू मानला जातो. म्हणूनच असे मानले जाते की उंबरठ्यावर हळदीचे पाणी शिंपडल्यावर घरातील वास्तू आणि ग्रहदोष दूर होतात. राहुकाल. ज्योतिषशास्त्रानुसार घराचा उंबरठा राहूशी संबंधित असला मानला जातो. म्हणूनच उंबरठ्यावर हळदीचे पाणी शिंपडल्यानंतर राहूचे दुष्परिणाम आपल्या घरावर होत नाही. घराचा मुख्य दरवाजावर गणेशाचे पुत्र शुभ लाभ स्थापित केले जातात. त्यामुळे उंबरठ्यावर हळदीचे पाणी शिंपडल्यानंतर घरात सुख सर्व सुख शुभकार्य होतात. दररोज उंबरठ्याशी उंबरठ्याशी स्वास्तिक काढून नंतर त्यावर हळदीचे लेपन पाणी शिंपडल्यास माता लक्ष्मी आपल्या घरात अन्नपूर्णा प्रसन्न कर प्रसन्न रा राहते व घरात लक्ष्मीचा वास कायम टिकतो. ज्योतिषशास्त्रानुसार हळदीच्या पाण्यात एक रुपयाचे नाणे बुडवून त्याने उंबरठ्यावर पाणी शिंपडून रुपया देव्हाऱ्यात ठेवल्यास जीवनात पैशाची कमतरता कधीच भासत नाही.
तर या प्रकारे आपण सर्व उपाय केला तर आपल्या आयुष्यात आर्थिक परिस्थिती सुधारते, धनलाभ होतो व आपल्या आयुष्यात काही अडचणी अडीअडचणी असतील तर ते दूर होतात. हे व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.